झी मराठीवर काही दिवसापूर्वी सुरू झालेली navri mile hitlerla या मालिकेत नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. सध्या अभिराम जहागीरदारच्या लग्नाची बोलणी सुरू आहे. अभिराम जहागीरदारची पहिली पत्नीची इच्छा म्हणून तो पुन्हा नव्याने आयुष्याला सुरुवात करायला तयार होतो. लीला ही ऑडिशन समजून वधू परीक्षा देते, पण आता अभिराम स्वतःच लग्न करायला आता लीलासोबत तयार होतो. स्टॅम्प पेपरवर पैसा, प्रॉपर्टी सगळं काही लिहून लीलाला ऑफर देतो. यावर आता लीलाचा काय निर्णय असेल हे लवकरच कळेल. दरम्यान तुर्तास या मालिकेत आणखी एक ट्विस्ट आला आहे. लीलाची बहीण रेवतीचे विक्रांतवर प्रेम असते. तशी विक्रांतवर असलेल्या प्रेमाचे तिने कबुलीही दिले, पण रेवतीचा बॉयफ्रेंड विवाहित आहे हे लीलाला समजणार आहे. लीला मार्केटमध्ये असताना तिले विक्रांत दिसतो, पण विक्रांतसोबत आणखी एक तरुणी असते. त्यामुळे विक्रांतचे लग्न झालेले आहे याचा तिला उलगडा होणार आहे. मालिकेत विक्रांतचे पूजासोबत लग्न झालेले असते, पण तरीही तो रेवतीला जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असतो. तर मालिकेत पूजाची भूमिका अभिनेत्री संध्या माणिक हिने साकारली आहे. पूजाच्या मदतीने लीला विक्रांतचा डाव उधळून लावेल हे आता जणू स्पष्टच झाले आहे. तर संध्या माणिक हिने या अगोदर बऱ्याच मालिकांमधून छोट्या छोट्या भूमिका साकारल्या आहेत. तुझ्यात जीव रंगला या मालिकेत ती माधुरीच्या विरोधी भूमिकेत झळकली होती. खेड तालुक्यातील वेताळे हे संध्याचं गाव, पण मुंबईत तिने तिचे शिक्षण पूर्ण केले. वकिलाची पदवी घेतल्यानंतर संध्या अभिनयाच्या ओढीने ऑडिशन देऊ लागली. दिल दोस्ती दुनियादारी, गुरु देव माणूस, तुझ्यात जीव रंगला अशा मालिका आणि चित्रपटांमधून त्यांनी छोटी मोठी भूमिका साकारल्या. आता पुन्हा एकदा navri mile hitlerla या मालिकेतून ती झी मराठीवर झळकणार आहे. तिच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरनं तिने तिच्या एका छोट्याशा भूमिकेची झलक दाखवली आहे. आता संध्याची म्हणजेच पूजाची एंट्री या मालिकेत झाल्यानंतर कोणकोणते ट्विस्ट येतील हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. अर्थात तिने साकारलेली पूजाची भूमिका छोटीशी जरी असली तरी विक्रांतचा डाव उधळून लावण्यासाठी लीलाला ती मोठी मदत होणार आहे. त्यामुळे पूजाचे पात्र देखील तेवढेच महत्त्वाचे असणार आहे. आता पूजा विक्रांतची साथ देणार की लीलाची मदत करणार हे येत्या काही दिवसातच स्पष्ट होईल. दरम्यान या नवीन मालिकेसाठी आणि नवीन भूमिकेसाठी संध्या माणिक हिला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.